माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
निर्णय सगळ्यांनी एकत्रित काम करायचा हा निर्णय झाला आणि एक ज्या तऱ्हेनं आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतो तसं हे तिघांचे मिळून एक एकत्रित काम करायचं. मग कधी पदयात्रा असेल, कधी बैठका असतील, जाहीर सभा असतील, अशा प्रकारे निर्णय झालेला आहे. मग देतील ते नंतर काय ते सांगणार, ते त्याच्याकरता तर झाली ही सगळी बैठक. आणि ज्या घोषणा तुम्ही बघताय की सगळेच लोक आम्ही आहोत, त्यामुळे आता एकत्रितपणा आहे.
यांच्या समवेत तिन्ही पक्षाची बैठक झाली आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्रित बसून सगळ्या नियोजन करायचं ठरलेलं आहे. मग कुठं सभा घ्यायची, कधी पदयात्रा घ्यायची, कुठं मोठ्या कॉर्नर मीटिंग किंवा मोठ्या सभा घ्यायच्या, ह्या सगळ्याचं नियोजन एक दोन दिवसामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा वाईज एक कमिटी नेमायची ठरलेली आहे आणि त्या त्याप्रमाणे त्यांना त्यांना काम वाटून दिलं जाणार आहे. त्या त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी काम वाटून काम चालू करायचं आहे. तसेच कम्युनिस्ट असतील वगैरे वगैरे त्यांनासुद्धा एक दोन दिवसामध्ये त्यांनासुद्धा समावेश करून घ्यायचं ठरलं. असा आहे हा विषय जो आहे, तुम्हाला माहिती आहे की गेली दोन वेळा मी सध्याच्या ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. ही वेळ नाही आहे मान सन्मान वगैरे. वरनं एकदा आदेश आला पक्षाच्याकडून तर त्या पक्षाचा आदेश सगळ्यांसाठी शिर शिरसावंत असतो आणि पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत. हे चमत्कार दिसेल. ह्याच्या आकडेवारीसहित सुद्धा मी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये सगळ्या डिटेल्स सांगेन आणि निश्चित ह्यावेळेस प्रणितीताई चांगल्या मताने निवडून येतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.